Ichalkaranji येथील प्रभाग क्रमांक 4 येथे प्रचंड जनसमूहामध्ये शिवशाहू आघाडीची सभा घेण्यात आली. यावेळी शेकडो महिलांच्या उपस्थितीत मिरवणूक काढण्यात आली होती. सभेच्या वेळी आमदार सतेज उर्फ बंटी पाटील यांनी Ichalkaranji शहरातील विविध प्रश्नांवर बोलत असताना म्हणाले की भाजपने आजपर्यंत नागरिकांच्या मतदानावर पोळी भाजण्याचे काम केले आहे. खोट्या आश्वासनांचा आणि फसवणुकीच्या बळावर त्यांनी सत्ता स्थापित केली आहे, परंतु आता वेळ आली आहे की त्यांना चहा पाजून घरचा आहेर देणार आणि Ichalkaranji शहराला मुबलक पाणी पुरवठा करून जनतेला न्याय मिळवून देणार. मुख्यमंत्र्यांपासून ते आमदारांपर्यंत खोट्या सत्तेत बरबटलेल्या भाजपला त्यांची योग्य जागा दाखवून देऊ, यासाठी आम्ही शिवशाहू आघाडीच्या माध्यमातून निवडणूक लढवित आहोत. येणाऱ्या वर्षभरात Ichalkaranji तील पाण्याचा प्रश्न हा पूर्णपणे मार्गी लावू तथा शहराला चांगले रस्ते, चांगले गटारी, चांगले आरोग्य अशा अनेक कामांची हमी देऊ असे वचन देण्यात आले. यावेळी भागातील हजारो महिलांचा जनसमुदाय दिसून येत होता. यावेळी Republican Party of India Ambedkar गट या पक्षाचे शिष्टमंडळ देखील उपस्थित होते. Republican Party of India Ambedkar या पक्षाच्या नेत्या रुपाताई वायदंडे यांनी Kolhapur येथील काँग्रेस भवन येथे आपल्या शिष्टमंडळासोबत बिनशर्त जाहीर पाठिंबा शिवशाहू आघाडीला दिलेला आहे. येणाऱ्या या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये वंचित, बहुजन, दलित, उपेक्षित, अनुसूचित जाती, जमाती या शिवशाहू आघाडीसोबत एकमताने लढेल आणि शिवशाहू आघाडीचा अजेंडा निर्माण करेल असे आश्वासनही पक्षाच्या नेत्या रुपाताई वायदंडे यांनी दिलेलं आहे. यावेळी अनेक मान्यवरांसोबत रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे Kolhapur जिल्हा महिला उपाध्यक्षा सौ संतोषीताई होनमोरे तथा नागेश हजारे यांचा आमदार सतेज उर्फ बंटी पाटील यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. अशाच ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा आमचे Satark Live News सोबत आमचे प्रतिनिधी श्री नागेश हजारे.
आम्हाला या ठिकाणी काय मिळालं नाही. किसे भरायचे त्यांचे भरले गेले, परंतु सामान्य माणसाचे अश्रू मात्र पुसले गेले नाही. हे वास्तव आहे आणि म्हणून हे वास्तव जर सत्य असेल तर आता तुम्हाला निर्णय घेण्याची वेळ आलेली आहे. आता माता भगिनींनो, तुम्ही निर्णय घेण्याची वेळ आलेली आहे. 8-8 दिवस पाण्यासाठी टाव फोडायला लागतो. आम्हा पुरुष मंडळींना पाण्याचं काय नसतं, तुम्हाला मात्र सकाळपासून पाणी भरण्यापासून पोरांचं करण्यापर्यंत सगळ्या गोष्टी तुम्हाला या ठिकाणी करायला लागतात. आमचा पुरुष सकाळी मोटरसायकलला किक मारून कामाला जातो, तुम्हाला मात्र दिवसभर पाण्यासाठी वाट बघावी लागते, बोरिंगला जावं लागतं, कुठं असेल तिथं जावं लागतं. हे जर वाचवायचं असेल, या अडचणी सोडवायच्या असतील तर एकच पर्याय आहे, तो पर्याय म्हणजे कपबशी. हे आपण या ठिकाणी लक्षात ठेवा. आणि म्हणून आज अजून माझ्या 4 सभा बोलण्यासारखं भरपूर आहे, परंतु जास्त वेळ घेणार नाही. तुम्ही अजून स्वयंपाक करायचा लवकर आलाय, बरोबर आहे ना? का करून आलाय सर? नाही, त्यामुळे मी तुमचा जास्त वेळ घेणार नाही.